वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीची संघटनात्मक आढावा बैठक इंदिरा सद्भावना भवन वर्धा येथे जिल्हा प्रभारी आणि वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्ष संघटन बळकट करण्यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीला आमदार व मंत्री राजेंद्र मुळक आणि रणजित कांबळे, वरिष्ठ उपाध्यक्ष, maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याशिवाय जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी, पदाधिकारी, ब्लॉक अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, महिला व युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बैठकीत ब्लॉक निहाय आढावा सादर करण्यात आला. तसेच बूथ लेवल बांधणी, नवीन बीएलए नेमणुका आणि मतदारसंघापर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यावर भर देण्यात आला. कार्यकर्त्यांना एकजूट राहून स्थानिक समस्यांवर काम करण्याचे आवाहन राजेंद्र मुळक यांनी केले. रणजित कांबळे यांनी सांगितले की मतदान केंद्र पातळीवर काँग्रेसची ताकद वाढवणे हेच आगामी निवडणुकांसाठी यशाचे गमक ठरणार आहे. यावेळी अनेक नवीन कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला आणि काहींना जबाबदारीची पदेही देण्यात आली.
आपण ज्या पहिल्या बूथ कमिट्या केल्या होत्या, पहिल्या दिल्या त्या गेल्या. आता वरून निर्देश आले आहे का नवीन मॉडिफाईड करून बूथ कमिट्या द्या, मंडळ कमिट्या तयार करा, ॲक्टिव्ह लोक त्याच्यात घ्या आणि ॲक्टिव्ह लोक घेऊन ते काम सुरू करायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी हे प्रभारी विधानसभा मतदारसंघ निहाय आपल्यासोबत राहील. एका महिन्यातून 6 दिवस हे तुमच्या मतदारसंघात येईल. आता आपण जिल्हा प्रभारीच्या मार्गदर्शनाखाली ही मीटिंग घेतली आणि त्याच्यानंतर आता प्रत्येकाचे विधानसभा प्रभारी आणि त्या भागातले ब्लॉक अध्यक्ष, महत्त्वाचे पदाधिकारी त्या भागातले, यांना आपल्याला पूर्ण मदत करायची आहे जिल्हा प्रभारींना आणि यांना जे जे.
maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.